शिंदेंची फाईल बाहेर काढली. शिंदे अस्वस्थ आहेत. शिंदे महाराष्ट्रात कितीही आता हातपाय हलू द्या, दिल्लीतून फरमान आलं की गाशा गुंडाळावा लागेल. कशाला सुरू आहे दिल्लीत वाऱ्या? अधिवेशन काळात सुद्धा का वेळ काढून भेटावं लागतं? महाराष्ट्रात काहीतरी गडबड आहे. पोराला सुद्धा इन्कम टॅक्सची नोटीस का आली? राज्याला खरंच तिसरा मुख्यमंत्री मिळणार आहे का? परत कोण वीस आमदार फोडण्याची तयारी करतंय? महाराष्ट्रामध्ये परत एका पक्षाला दगा फटका होणार आहे. एक पक्ष परत फुटणार आहे. तो नवा आहे का जुना आहे, फक्त याची वाट तुम्हाला पाहिजे अजून महिनाभरात. कशामुळं सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच विद्यमान पक्ष सुडाची भावना त्या ठिकाणी येतोय. कुठलं तरी प्रकरण बाहेर येणार आहे जिथं सरकारच्या भूमिकेच्या नियतीच्या विरोधात फार मोठा हिशोबाचा खेळ झालाय. म्हणून सत्तेतून गो बॅक, सत्तेतून बाहेर पडा, नाहीतर तुमचं काही खरं नाही. असं होईल, असं होणार आहे अशी शक्यता नाकारता येणार नाही. कदाचित शिंदेंना एकटं पाडण्याची सगळी प्लॅनिंग झाली, सही सुद्धा झाली, पण पक्ष कुठला फोडणार आहे, कुठले आमदार फुटणार आहेत आणि कुणाला तिसरा उपमुख्यमंत्री करणार आहेत, किंवा आहे ह्याच्यातल्याच उपमुख्यमंत्र्याला राजीनामा द्यायला लावून कुणाच्या माणसाला परत उपमुख्यमंत्री करणार आहेत? कारण फक्त दहावीस लोक सोबत पाहिजेत, ते स्वकीयांचेच फोडून जर सत्तेमध्ये इतर गोष्टी चक्र फिरत असतील आणि चर्चा मंत्रालयाच्या आसपास असेल आणि महाराष्ट्रामध्ये कुजबूज सुरू झाली असेल तर ही गोष्ट खरी आहे. आतून हृदयाच्या तिथं कुणाला टोचण्या दिल्या जात आहेत, कोण मनातून नाराज आहे, हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे आणि ते आणण्याचा प्रयत्न शब्दातून मी प्रयत्न करेन. ते कितपत खरं असेल, तुम्हाला खरं वाटतंय का? खरंच मी म्हणतोय ते तसंच होईल. सगळे टीव्ही चॅनल्स माध्यम ज्या बातम्या काही अंशी खऱ्या खोट्या मांडतायत त्या खरंच खऱ्या आहेत का? या राज्याला परत पक्षफुटीचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण पाहायला मिळणार आहे. दोन हजार सव्वीस मध्ये मिळणार आहे, दोन हजार सत्तावीस मध्ये मिळणार आहे का अठ्ठावीस मध्ये मिळणार आहे?
कारण एकोणतीसच्या अगोदर हा खेळ होणार आहे का दोन हजार पंचवीस मध्येच हे सगळं होणार आहे येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. इतर लोकांपर्यंत आपल्या लोकांना जागृत करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, कारण तुमचं मत आपल्याला कळलं पाहिजे. या मुख्य चर्चेपासून सुरुवात करत असताना सर्वांना एवढीच विनंती आहे की तुम्हाला राजकारण महाराष्ट्रातलं सध्या कुठल्या दिशेने चाललंय हे माहिती आहे का? कारण राजकारण ज्या पद्धतीचं सध्या महाराष्ट्रात याच्या अगोदर घडलंय ना, आता इथून पुढे घडणार आहे, तुम्ही कल्पना सुद्धा करणार नाही. ज्या मातोश्रीच्या दारामध्ये, ज्या मातोश्रीतून प्रामाणिक हिरे घडवले, त्याच मातोश्रीच्या प्रांगणामध्ये गद्दारी करणारी माणसं सुद्धा महाराष्ट्राला समजली, महाराष्ट्राला पाहिली. आणि ज्या पद्धतीनं शिवसेना फोडण्याचं काम झालं, उभ्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, त्यांचेच नेते सांगतात, जगभर त्या विषयाची चर्चा झाली. म्हणजे महापराक्रम काय, तर आपल्या नेत्याला गाफील ठेवून आजारीपणाचा फायदा घेऊन चाळीस लोकांनी पक्षासोबत बंड केला आणि त्यांनी भाजप सोबत सत्ता स्थापन केली. घात केला नेत्यांचा. ठाकरेंनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला किंवा ज्यांना घडवलं असे आज सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आणि काही सोडून गेले. पण त्या मातोश्रीच्या प्रामाणिकपणातून जे हिरे मोठे केले, भले त्यांनी घात केला, उद्या त्यांचा सुद्धा घात करणारी कोणतरी यंत्रणा निर्माण झाली का नाही? तर अशी कुजबूज आहे. ज्या प्लॅनिंगने मुख्यमंत्र्यांनी किंवा त्यांच्या लोकांनी वेश बदलून जो काही फोडाफोडीचा डाव रचला होता त्याच्यात ते यशस्वी झाले. आता त्यांचं सगळं ठाकरेंचं पळवून आता शिंदे साहेब स्वतंत्र झाले, अशी कुजबूज आहे. सूत्राकडून किंवा माध्यमांमध्ये सुद्धा काही शाब्दिक एकमेकांच्या जे काही चकमकी झाल्या त्याच्यातून काही गोष्टी समोर आल्या की आता यांचे सुद्धा वीस आमदार फोडले जाणार आहेत.
कारण यांच्या काही मंत्र्यांच्या खात्याकडून भ्रष्टाचार झाला, महाराष्ट्रात सरकारची बदनामी झाली, असे काही मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, तिचा हजारो कोटी रुपयाचा व्यवहार झाल्याशिवाय तर पैसे मिळणारच नाही तो. आणि हे सगळं कानावर गेलंय दिल्लीश्वरांच्या, आणि त्यांनी सक्त सगळ्यांना ताकीद दिली, बास आता अजून मोठे घोटाळे पुढे यायच्या अगोदर बाजूला काढा. मग यांच्यातलेच आम आमदार फोडून ते कोण असतील, परत एकदा गोरंट्यालच्या भाषेमध्ये त्यांनीच तो मुद्दा शब्द आणला की पचास खोके एकदम ओके, पन्नास खोके एकदम ओके, दोन्ही भाषेमध्ये. ते गोरंट्याल आता भाजप सोबतच गेले, पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते म्हणून त्यांनी तो शब्द मार्केटमध्ये आणला. तसाच व्यवहार, तशीच गोष्ट आता परत होईल का अशी शक्यता आहे. कारण असं बोललं जातं, तुम्ही तपासून घ्या, की एका उपमुख्यमंत्र्यांना जे पूर्वी मुख्यमंत्री होते त्यांना सत्तेतून बाजूला काढून त्यांच्याच काही आमदार आता सोबत घ्यायचे आणि तशीच सत्ता ठेवायची, फक्त यांना सत्तेतून बाहेर काढायचा आणि तिसरा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला द्यायचा. पण दुसऱ्याची, अर्थात जो पहिला उपमुख्यमंत्री आहे त्यांचा राजीनामा घ्यायचा किंवा त्यांना बाजूला करायचं, त्यांच्यावरच शुक्ल काष्ट त्यांच्या विरोधात आणून जो दुसरा उपमुख्यमंत्री आहे नवीन करणारा तिसरा, पण राजीनामा घेतल्यानंतर दुसरा, यांना सत्तेत ठेवायचं, असं गणित शिजलंय आणि सगळं झालंय, आदेश दिला गेलेला आहे, म्हणून ह्यांच्या अंतर्गत शाब्दिक कुरबुऱ्या सुरू आहे. तुम्ही आता काही गोष्टी बघाल, उद्या उद्धव ठाकरेंनी सुद्धा एखादा वेगळा निर्णय घेतला आश्चर्य वाटायला नको, शरद पवारांनी वेगळा निर्णय घेतला आश्चर्य वाटायला नको, काँग्रेस काय निर्णय घेते हे ऐकून सुद्धा तुम्हाला आश्चर्य वाटेल, वाटायला नको. भाजप सुद्धा सत्तेसाठी कुठलीही तडजोड करू शकते. पूर्वीचा मित्र नंतर जरी शत्रू झाला असला तरी कालांतराने तो मित्र होईल ह्या भाबडे आशेवर सुद्धा सत्तेत काही सुद्धा होऊ शकतं. किंवा भाऊभाऊ एकत्र आलेत म्हणून आता आपलं काय खरं नाही या अस्वस्थ भावनेतून सुद्धा वेगळं राजकारण घडू शकतं. महाराष्ट्रात काहीही होऊ शकतं. मग तिथं अजित पवार पण कुठलाही निर्णय घेऊ शकतात जे सत्तेमध्ये आहे, किंवा शिंदे साहेब सुद्धा कुठला निर्णय घेऊ शकतात जे सत्तेचे लाभार्थी आहेत. पण या सगळ्या गोंधळामध्ये सुडाच्या राजकारणाचा विजय परत एकदा होणार आहे. सूडबुद्धीनं कुणाला तरी जवळ केलं जाणार आहे आणि कुणाला तरी लांब ढकललं जाणार आहे, आणि हे महाराष्ट्रात घडणार आहे. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कुठली नाही.
आणि मग महाराष्ट्रात आमदार फोडीचं जे षडयंत्र होणार आहे, मग त्यांचे चाळीस जसे ह्यांनी फोडले, यांचे वीस यांनी फोडले तर बिघडलं कुठं? सत्तेत कुणाला ठेवायचं, विरोधात कुणाला बसवायचं, हे जर सत्ताधाऱ्यांनी ठरवलं असेल, दिल्लीत किंवा मुंबईत जर ठरलं असेल, तर मग तुम्हाला गावाकडे जाण्याशिवाय नाराज होऊन दुसरा पर्याय असू शकत नाही. ही महाराष्ट्राची आत्ताची परिस्थिती आहे. पण महाराष्ट्रातले जे राजकीय विश्लेषक आहेत, राजकीय जाणकार आहेत, ज्यांना राजकारणाचा आणि समाजकारणाचा अभ्यास आहे, नेत्यांच्या बॉडी लँग्वेजकडे बघून त्यांना कदाचित सगळं कळतंय, त्या लोकांच्या भूमिका आता महाराष्ट्रासमोर आल्या पाहिजेत. त्यांना काय वाटतंय, कोण यांच्या सोबत आहे आणि कोण या सत्ताधाऱ्यांच्या, खास करून कोण विरोधात आहे, आज कोण सत्तेमध्ये आहे, आजचे सत्ताधारी उद्या सत्तेत असतीलच असं नाही, सहकाऱ्यांबद्दल बोलतोय मी, आणि आजचे विरोधक भविष्यात विरोधातच असतील असंही नाही, कारण राजकारण कुठल्याही थराला जाऊन बदलू शकतं. नवीन ट्विस्ट येणार आहे, येऊ शकतो आणि महाराष्ट्रातले नागरिक उघड्या डोळ्याने हे सगळं पाहू शकतात. हे सत्ताधाऱ्यांमध्ये कोणाविषयी घडू शकतं एवढंच मला सांगा. जे मातोश्री सोबत प्रामाणिक आहेत त्यांचे दिवस येणार का? ज्यांना मातोश्री ताब्यात घ्यायचे, शिवसेना भवन ताब्यात घ्यायचंय त्यांच्या बाजून आहात हे पण सांगा. पण चुकीच्या आणि वाईट राजकारणामध्ये सगळं माप असतं, सत्तेसाठी काहीही केलं जातं हे वेगळं सांगायची गरज नाही, परंतु ते कितपत चांगलं आहे आणि कितपत वाईट आहे याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. त्याच्याबद्दल तुमची मतं नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा, शेअर करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून प्रत्येक व्हिडिओ बघून सांगा. धन्यवाद. जय शिवराय. काय होईल महाराष्ट्राचं नक्की मला तुमच्या मेसेजच्या कमेंटच्या माध्यमातून पोहोचलं पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय.